के I T कॉलेजच्या वतीनं रविवारी आठ जून रोजी अभियांत्रिकी क्षेत्रातील करिअरच्या संधी आणि प्रथम वर्ष अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस या विषयावर मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम कोल्हापुरातील सायबर कॉलेजच्या आनंद भवनमध्ये दुपारी चार वाजता होणार आहे, अशी माहिती संस्थेचे सचिव दीपक चौगले, प्रवेश प्रक्रिया प्रमुख डॉक्टर महेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
के I T कॉलेजच्या कार्यक्रमात अभियांत्रिकीच्या विविध विभागातील करिअरच्या संधी, अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेतील टप्पे, महत्त्वाची कागदपत्रे, शिष्यवृत्ती, आरक्षण, शासकीय नियम, विद्यार्थ्यांसाठी शासकीय सवलती याबाबत मार्गदर्शन केलं जाणार असल्याचं अधिष्ठाता डॉक्टर महेश शिंदे यांनी सांगितलं. हा कार्यक्रम सर्व पालक विद्यार्थ्यांसाठी विनामूल्य असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन के आय टीचे संचालक सचिव दीपक चौगले, डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी केलं आहे.
तर आज या ठिकाणी जो के आय टीचा जो आठ तारखेला जो अ, पालकांशी संवादाचा कार्यक्रम आहे, त्याकरता पत्रकार परिषदेला आपण सगळे आलात, मनपूर्वक आभार. दरवर्षीप्रमाणे जे आहे पालकांना जी संभ्रमावस्था असते की काय कशा पद्धतीने करावं, काय करावं, दरवेळी बदलणाऱ्या क्लिष्ट पद्धती आणि प्रोसेसेस या समजून सांगण्याकरता आणि इंजिनिअरिंगमधील वेगवेगळ्या संधी, बदलणारी क्षेत्र, नवीन येणाऱ्या इमर्जिंग फील्ड्स, नवीन कार्यक्षेत्र याची माहिती देण्याकरता हा अ, पालक मेळावा आयोजित केलेला आहे. याला प्रचंड संख्येने पालकांनी यावं याचे मी आवाहन करतो.
कुठं लोकेशन?
हां, सदरचा मेळावा जो आहे तो शा Chhatrapati Shahu institute of management cyber येथे आठ तारखेला संध्याकाळी पाच वाजता आयोजित केलेला आहे. तर ह्याचा उपयोग जास्तीत जास्त पालकांनी घ्यावा अशी एक नम्र विनंती.